इंदापुरात वादळामुळे निमसाखर परिसरात अतोनात नुकसान झालंय. तालुक्याच्या दक्षिण पट्ट्यात निमसाखरच्या भागात वादळ वाऱ्यामुळं अनेक झाडांची पडझड झाली असून सौर ऊर्जेच्या प्रकल्पांची उलथापालथ झाली आहे. विद्युतवाहक तारांचे खांब देखील जमिनीवर आडवे झाल्यानं विद्युत पुरवठा खंडित झाला आहे, तर काहींच्या घराचे छत उडालेत. नानासाहेब सर्जेराव रणमोडे आणि दत्तात्रय यशवंत सूर्यवंशी यांच्या सौर ऊर्जेच्या प्रकल्पाच्या प्लेटा उलथून पडल्यात, त्यामुळे त्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. प्रत्यक्षात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी प्रशासनानं झालेल्या नुकसानीचे पंचनामे करावे आणि सरकारकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या शेतकऱ्यांची आहे. गेल्या 2-3 दिवसापासून राज्यात सर्वत्र वादळ वारा सुरू आहे, यामुळे मोठं नुकसान होत आहे. पुण्याच्या इंदापूर तालुक्यात देखील या वादळाचा परिणाम मोठ्या प्रमाणात जाणवतोय.